महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
देशात सध्या कुठल्याही निवडणुकीचं वातावरण नाही, मात्र EVMचा गैरवापर असेल किंवा मतचोरीच्या आरोपावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात प्रचंड रणकंदन माजलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे कुठल्याही निवडणुकीचं वातावरण नसलं तरी राजधानी दिल्लीत मात्र एका निवडणुकीची चर्चा खूपच रंगले. विशेष म्हणजे या निवडणुकीत गृहमंत्री Amit Shah यांच्या उमेदवाराचा पराभव झाल्यामुळं चर्चेला अधिक रंगत आलेली आहे. ही निवडणूक आहे अर्थातच कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियाची. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचेच Rajiv Pratap Rudy जिंकले आहेत, मात्र त्यांनी पराभव केलाय तो आपल्याच पक्षाच्या Sanjeev Balyan यांचा. ही निवडणूक का महत्त्वाची होती आणि तिची चर्चा का रंगली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या एकूणच निवडणूक कौशल्याची चर्चा सातत्यानं होत असते. त्यांना चाणक्य म्हटलं जातं. तर हे चाणक्य अनेकदा धाडसी निर्णय घेतात आणि काही वेळा हे धाडस त्यांच्या अंगाशी येत असतं. आपल्याला आठवत असेल की 2017 साली त्यांनी गुजरातमध्ये राज्यसभेच्या निवडणुकीत एक जादा उमेदवार उभा केला. म्हणजे निवडणूक बिनविरोध होत होती, त्यावेळी काँग्रेसचा एक उमेदवार म्हणजे अहमद पटेल निवडून येणार होते, पण Amit Shah यांनी तिथं एक जादा उमेदवार उभा केला आणि काँग्रेसच्या अहमद पटेल यांना राज्यसभेत जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. पण ती निवडणूक काँग्रेसनं जिंकली आणि एकूणच भारतीय जनता पक्ष बॅकफुटवर गेला. त्या विजयामुळं काँग्रेसमध्ये जो उत्साह संचारला, त्यानंतर विधानसभा निवडणुकीत भाजपच्या तोंडाला फेस आला होता. त्या निवडणुकीची आठवण कॉन्स्टिट्यूशन क्लबच्या आताच्या निवडणुकीमुळे आलेली आहे. Rajiv Pratap Rudy हे कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियाच्या प्रशासन सचिव पदाच्या निवडणुकीत Sanjeev Balyan यांचा पराभव करून त्यांनी आपलं पद कायम राखलेलं आहे. Rajiv Pratap Rudy हे भाजपचेच, परंतु सध्या अडगळीत टाकलेले नेते आहेत. रुडी हे आक्रमक नेते होते, प्रवक्ते म्हणून त्यांची उत्तम छाप पाडली होती. त्यांचा विजय भाजपसाठी थेट धक्का मानला जातो. म्हणजे भाजपच्या उमेदवाराचाच विजय भाजपसाठी धक्का मानला जातो, कारण भाजपमधल्या अंतर्गत गटबाजीमुळं ही निवडणूक चर्चेत आली आणि या निवडणुकीमुळं भारतीय जनता पक्षातली अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली. भाजपनं साईडलाईन केलेल्या रुडी यांना काँग्रेस, समाजवादी पक्ष, तृणमूल काँग्रेस आणि तेलुगू देसम अशा विरोधी पक्षांचा पाठिंबा मिळाला.
दल की राजनीति से हट करके सभी दलों के, और मेरे पैनल में तो कांग्रेस के भी लोग थे, समाजवादी पार्टी के भी सदस्य थे, टीएमसी के भी सदस्य थे, निर्दलीय भी थे, तो मैं समझता हूँ भाजपा के भी थे, कांग्रेस के भी थे, टीडीपी के भी थे। तो मोटे तौर से सभी राजनीतिक पार्टियों का एक समूह था, एक मित्रों का, और इन सबकी मेहनत से ये बड़ी कामयाबी मिली है।
भाजपच्या दोन उमेदवारांच्या मध्ये लढत होती, त्यामुळे ही निवडणूक भाजपमधल्या अंतर्गत मतभेदांचे आणि नेतृत्वाच्या स्पर्धेचं प्रतीक बनली होती. Sanjeev Balyan यांना केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि खासदार निशिकांत दुबे यांचा पाठिंबा असल्याची चर्चा माध्यमातून म्हणजे समाज माध्यमातून आणि राजकीय वर्तुळातून होत होती. काही पत्रकारांनी तर सोशल मीडियावर म्हणजे एक्सवर, पूर्वाश्रमीच्या ट्विटरवर असा दावा केलाय की भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये नवीन नेतृत्व पाहिजे होतं. बालियान यांची उमेदवारी ही त्याच दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल होतं. भाजपचे काही वरिष्ठ नेते Rajiv Pratap Rudy यांच्या दीर्घकालीन वर्चस्वाला आव्हान देऊ इच्छित होते, तरी सुद्धा रुडी यांनी 100हून अधिक मतांनी विजय मिळवला, ज्यामुळं त्यांचा वैयक्तिक प्रभाव आणि रणनीतिक कौशल्यही दिसून आलं.
और ये मेरे पैनल की जीत है और मैं आभार व्यक्त करना चाहूँगा कि सभी पार्टियों के नेताओं ने इसमें भागीदारी ली। इसमें पार्टी का कहीं कोई स्वरूप उभर के नहीं आया।
विशेष म्हणजे भाजपचे नेते असलेल्या रुडी यांना काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासकट इतर विरोधी नेत्यांचा सुद्धा पाठिंबा मिळाला. राहुल गांधी यांचा सुद्धा त्यांना पाठिंबा होता. समाजवादी पक्षाचे अक्षय यादव आणि दक्षिण भारतातल्या काही खासदारांचा समावेश असलेल्या रुडी यांच्या पॅनलमुळे त्यांना व्यापक समर्थन मिळालं. त्याचमुळे रुडी यांचा विजय हा इंडिया आघाडीचा अंशतः विजय मानला जातो. या निवडणुकीच्या निमित्तानं विरोधकांनी भाजपच्या अंतर्गत मतभेदांचा फायदा घेतला, त्यात ते यशस्वी झाले. अर्थात हा भाजपला धक्का असला तरी हा विजय पूर्णपणे काँग्रेस किंवा इंडिया आघाडीचा म्हणता येत नाही, म्हटला जात नाही, तसं मानला जात नाही. कारण रुडी यांचा विजय हा त्यांच्या वैयक्तिक प्रभावाचा, क्लबमधल्या दीर्घकालीन कामाचा आणि विरोधकांच्या एकूण पाठिंब्याचा असा एकत्रित परिणाम आहे. ही निवडणूक भाजप विरुद्ध भाजप अशीच होती, त्याचमुळं पक्षातल्या अंतर्गत मतभेद पहिल्यांदाच उघड करणारी ठरली. भारतीय जनता पक्षात ते सुद्धा राजधानी दिल्लीत हे घडावं याचं आश्चर्य व्यक्त केलं जाते. रुडी आणि बालियान हे दोघंही भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, परंतु त्यांच्या उमेदवारानं पक्षातील वेगवेगळ्या गटांना समोरासमोर आणलं. काहीच्या मतानुसार रुडी यांना संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा पाठिंबा होता, तर बालियान यांना Amit Shah आणि निशिकांत दुबे यांचा पाठिंबा होता. सोशल मीडियावर काही प्रसारमाध्यमांशी संबंधित लोकांनी याला भाजपमधल्या शीर्ष नेतृत्वातल्या सत्ता आणि प्रभावाची लढाई, त्यांचा संघर्ष असं संबोधलंय. भाजपच्या खासदारांचा पाठिंबा देखील विभागला गेला होता, यामुळं पक्षातील गटबाजी स्पष्टपणे दिसून आली.
या निवडणुकीला इतकं महत्त्व का मिळालं? कारण कॉन्स्टिट्यूशन क्लबची निवडणूक यापूर्वी कधी इतकी चर्चेत आली नव्हती. विशेष म्हणजे 25 वर्षानंतर पहिल्यांदाच अशी प्रशासन सचिव पदासाठी ही निवडणूक झाली, मतदान झालं. म्हणजे विद्यमान खासदार आणि माजी खासदार या पदासाठी किंवा या निवडणुकीसाठी मतदान करतात. मतदानाची टक्केवारी चांगली म्हणजे 60% अधिक होती. सोनिया गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, Amit Shah असतील यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी या मतदानात भाग घेतला होता. त्यामुळं या निवडणुकीचं राजकीय महत्त्व सुद्धा वाढलं होतं. कॉन्स्टिट्यूशन क्लबचे प्रशासन सचिवपद क्लबच्या कार्यकारी उपक्रमांचं संचलन करतं. कॉन्स्टिट्यूशन क्लब हा विद्यमान आणि माजी खासदारांचा एक प्रभावशाली मंच मानला जातो दिल्लीतला. निवडणुकीत जातीय समीकरणे महत्वाची ठरली. म्हणजे Rajiv Pratap Rudy हे ठाकूर आणि Sanjeev Balyan हे जाट, त्याचमुळे राजपूत आणि जाट लॉबीमधली ही लढत मानली जात होती. रुडी यांना राजपूत लॉबीचा मजबूत पाठिंबा मिळाला, तर बलियान यांना जाट लॉबी आणि भाजपच्या एका गटाचा पाठिंबा होता. काँग्रेस आणि इंडिया आघाडीनं रुडी यांना पाठिंबा देऊन भाजपमधल्या अंतर्गत मतभेदांचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला आणि तो घेतला सुद्धा. कॉन्स्टिट्यूशन क्लब हे खासदारांचं नेटवर्किंग आणि राजकीय चर्चेचं केंद्र आहे, त्यामुळेच त्याला विशेष महत्त्व आहे. आणि त्या क्लबचं प्रशासन सचिव पद असणं म्हणजे त्याच्यावर नियंत्रण ठेवणं म्हणजे क्लबच्या एकूण यंत्रणेवर नियंत्रण ठेवण्यासारखं आहे. ही निवडणूक भाजपमधल्या अंतर्गत गटबाजी, जातीय समीकरणं आणि विरोधकांच्या रणनीतीमुळे लक्षवेधी ठरली. रुडी यांचा विजय हा त्यांच्या वैयक्तिक प्रभावाचा आणि विरोधकांच्या पाठिंब्याचा एकत्रित परिणाम असला तरी यामुळं भाजपमधील अंतर्गत अस्वस्थता आणि नेतृत्वाच्या स्पर्धेचा मुद्दा अधोरेखित केला हे लक्षात घ्यायला हवं. या निवडणुकीनं भाजपमधल्या अंतर्गत गटबाजीचंही दर्शन एवढ्या मोठ्या मंचावर पहिल्यांदाच घडवलंय. हा विजय काँग्रेस किंवा इंडिया आघाडीचा पूर्ण विजय नसला तरी भाजपच्या अंतर्गत मतभेदांचा फायदा घेण्यात विरोधक यशस्वी ठरले आहेत. भारतीय जनता पक्षातल्या नेतृत्वाची स्पर्धा त्यामुळे पुन्हा चर्चेत आलेली आहे. त्याचमुळे ही निवडणूक राजधानी दिल्लीत विशेष चर्चेची आणि विशेष महत्त्वाची मानली जाते. धन्यवाद.